श्री भवानी देवी नवा श्री क्षेत्र जगदंबा तुळजापूरची देवी बुऱ्हानगर या ठिकाणी आज शाकंभरी नवरात्राच्या अ, समाप्तीनिमित्त, शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आई जगदंबेला सकाळी महाअभिषेक पूजा होऊन देवीला शृंगार आणि फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्यानंतर श्री देवीची अ, शाकंभरी म्हणजे शाकंभरीचं महत्त्व चार नवरात्रापैकी एक नवरात्र असताना त्याचं एक असं महत्त्व आहे की या सृष्टीवर एक जन म- माणसाला अ, फळ, फुलं किंवा अन्नाची जी कमतरता भासली होती ती कमतरता दूर करण्यासाठी आई शताक्षिणी, आई शाकंभरीने या ठिकाणी सर्वांना त्याची उत्पत्ती केली आणि या सर्व अ, प्रजननांचं एक अ, रक्षण त्या अन्नधान्य, फळं आणि यांनी केलं. त्यानिमित्तच याचं एक विशेष महत्त्व आहे. म्हणून आज देवीला जर आपण पाहिलं असेल की देवीला पूर्णपणे फळं, विविध भाज्या याचं सर्वांचं नैवेद्य इथे या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर परिसरातील अ, अनेक महिला भगिनींनी या ठिकाणी या पौर्णिमेनिमित्त अ, आज श्री सप्तशतीचा पाठ या ठिकाणी वाचला जातो आहे आणि जवळजवळ एक साधारण दोनशे महिला या ठिकाणी या पाठामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आज त्यांचा आई जगदंबेची एक आराधना करण्यासाठी सप्तशतीचा पाठ या ठिकाणी ते वाचन करत आहेत.